संत बाळूमामांचं प्रस्थ राज्यभरात वाढले. आदमापूर हे कोल्हापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं खेडं. बाळूमामांचं मंदिर इथं असल्यानं ते जगाच्या नकाशावर आले. वर्षभर इथं वेगवेगळे सोहळे पार पडतात. यातलाच एक महत्त्वाचा सोहळा म्हणजे भाकणुकीचा. या भाकणुकीत अनेकदा तथ्य आढळून आलंय. एप्रिल महिन्यात भाकणूक पार पडते. ही भाकणूक कृष्णाजी ढोणे महाराज करतात. महाविकास सरकार पडण्याची भाकणूक त्यांनी केली होती. उदयनराजेंना निवडून येण्याचे आशीर्वाद दिले होते आणि या दोन्हीही गोष्टी घडल्या. ढोणे महाराजांची राजकीय भाकणूक आणि आशीर्वाद खरे ठरतात. आता त्यांनी रोहित पाटलांना आमदार होण्याचा आशीर्वाद दिलाय. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. माजी गृहमंत्री स्वर्गवासी आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील हे आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीत आहेत. 2015 साली आर आर पाटील यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी सुमनताई पाटील यांनी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात आर आर पाटील यांची कसर भरून काढली. सुमनताई पाटील यांना 2019च्या विधानसभा निवडणुकीत प्रचंड मोठी लीड मिळाली, जी आर आर पाटील यांना कधीही मिळाली नव्हती. kavathe mahankal तालुक्यात घोरपडे कुटुंबीय हे आर आर पाटील यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत, तरी सुद्धा सुमनताई पाटील यांना मोठ्या लीडने विजय मिळाला. 2022 साली पार पडलेल्या कवठे महांकाळ नगरपंचायत निवडणुकीत रोहित पाटील यांनी एक हाती सत्ता आणून सर्वांना चकित केलं. सर्व पक्षविरोधात असतानाही रोहित पाटील यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं. यामुळे रोहित पाटील यांचं राजकीय वजन वाढलंय आणि आता ते आमदार व्हायच्या तयारीत आहेत. रोहित पाटील यांची भावी आमदार म्हणून स्वीकृती वाढतीये. त्यांचे मतदारसंघातील दौरे देखील वाढलेत. अशाच परिस्थितीत त्यांची कृष्णाजी ढोणे महाराजांशी भेट झाली आहे. ढोणे महाराज हे बाळूमामा मंदिर आदमापूर येथे भाकणूक करतात. त्यांनी पूर्वी केलेल्या भविष्यवाण्या खऱ्या ठरल्यामुळे त्यांच्या भक्तगणात विश्वास निर्माण झाला. उदयनराजे भोसले हे साताऱ्याचे खासदार होतील अशी भविष्यवाणी त्यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी केली होती आणि ती खरी ठरली. याशिवाय महाविकास आघाडीचं सरकार एप्रिल 2022 मध्ये पडेल असंही त्यांनी सांगितलं होतं आणि 3 महिन्यांनी तसंच घडलं. आता ढोणे महाराजांनी रोहित पाटील आमदार होतील असं सांगितल्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन तालुक्यांमध्ये धनगर मतदारांची संख्या देखील मोठी आहे. बाळूमामा हे धनगर समाजातील आहेत आणि त्यांचे भक्त सर्व जाती धर्मात पसरलेत. ढोणे महाराजांच्या आशीर्वादामुळे रोहित पाटील यांची विधानसभा निवडणूक सोपी होईल असं बोललं जात आहे. सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादीची ताकद मजबूत आहे. इथं वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील हा वाद सर्वश्रुत आहे. मात्र राष्ट्रवादीतील जयंत पाटील विरुद्ध आर आर पाटील या छुप्या संघर्षाचा मोठा इतिहास देखील इथंच आहे. जयंत पाटलांचा तासगाव कवठे महांकाळ मधील हस्तक्षेप वाढलाय. अशात शरद पवारांनी रोहित पाटलांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली होती. स्वतः रोहित पाटलांच्या पाठीशी आपण असल्याचा संदेश त्यांनी दिला.
रोहित पाटलांना युवा राष्ट्रवादीचं अध्यक्ष करावं यासाठी रोहित पवार जयंत पाटलांशी भिडल्याच्या बातम्या देखील आल्या होत्या. त्यामुळे शरद पवार आणि रोहित पवार अशा पवार कुटुंबातील दोन्ही नेत्यांचा वरदहस्त रोहित पाटलांवर आहे. यामुळे त्यांचं विधानसभेत पोहोचणं तुलनेनं सोपं झाल्याचं बोललं जातंय. आता विधानसभा निवडणुका ऑक्टोबर महिन्यात होणार आहेत. तासगाव कवठे महांकाळमधील सर्व समीकरणं ही जुळवत आहेत. राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार हे देखील त्यांच्यासोबत आहेत. शिवाय भाजपसोबत गेलेला धनगर समाज मतदारसंघात त्यांच्या बाजूने उभा असल्याचं दिसतंय. या निवडणुकीत रोहित पाटील यांना धनगर समाजाचं पाठबळ मिळतंय. ढोणे महाराजांच्या आशीर्वादानंतर रोहित पाटील यांचे कार्यकर्ते अधिक आत्मविश्वासानं कामाला लागलेत. आगामी निवडणुकीत या सर्व घटकांचा रोहित पाटील यांना किती फायदा होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ढोणे महाराजांची भाकणूक खरी होईल का? तासगाव कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघाचे पुढचे आमदार रोहित पाटीलच असतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच विधानसभेच्या आखाड्याच्या या सिरीजमध्ये वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांबद्दल जाणून घेण्यासाठी आठवणीनं चॅनलला सबस्क्राईब करा.